नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय लाल भोपळ्याचे तिखट वडे. तर इथं बघा माझ्याकडे छान असा मोठा भोपळा होता, तो मी इथं कट करून घेतलेला आहे. तर जेवढे वडे बनवायचे तेवढा भोपळा आपण इथं कट करून घेऊया. भोपळा मी कट करून घेतलेला आहे. आता ह्याचे आपल्याला मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि वरची साल आहे ती आपल्याला इथं कट करून टाकायची. तर अशा पद्धतीने बघा ही साल सुरीने सहज अशी छान कट करता येते आणि मध्यम आकाराचे आपल्याला इथे हे भोपळ्याचे असे तुकडे बनवून घ्यायचे. तर पातळ पातळ असे आपण हे मध्यम आकाराचे छान असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता तुकडे बनवून मी ह्याचे भोपळ्याचे आपण इथं छान असे बारीक तुकडे केले आणि ते आपण इथं पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. जास्त जाड बनवायचे नाहीत, अगदी थोडे पातळ पातळ असे उभ्या आकाराचे आपण हे तुकडे बनवलेत. एक तांब्या पाणी कढईमध्ये उकळायला ठेवले आणि अशीच चाळून उचलायची आणि कढईवर आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायची आणि वरून याला दहा ते पंधरा मिनिटं झाकण घालून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटं झाले, भोपळा आपला बघा छान असा वाफेवर शिजलेला आहे. इथं आपण ह्या रेसिपीमध्ये अजिबात पाण्याचा कुठेही वापर केलेला नाहीये. तर इथं बघू शकता छान असा आपला हा भोपळा शिजून तयार झालेला आहे. तर आता वड्यांसाठी आपल्याला अर्धा किलो इथं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, चाळून पीठ घेतलेलं आहे आपण. त्यानंतर मिरचीचा ठेचा घेतलेला आहे बघा, चार ते पाच तिखट मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि सहा ते सात लसूण पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. तर ह्या मी आबडधोबड कुटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लागणारे पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, जिरं पुन्हा एकदा पुन्हा अर्धा चमचा इथं घेतलेले, त्यानंतर दीड चमचा इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर लाल तिखट घेतले, हिंग पावडर घेतली आपण, एक चमचा लाल मिरची पावडर फक्त कलरवाली घेतली. चवीनुसार आपल्याला इथं मीठ लागणार आहे, तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि पाच चमचे तांदळाचं पीठ आणि एक कप ताजी कोथिंबीर घेतलेली आहे आपण. आणि आपल्याला इथं तळण्यासाठी तेल सुद्धा लागणार आहे. तर भोपळा आपण इथं एका परातीमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपला तो भोपळा आहे तो थंड होईल, कारण आपल्याला ह्या पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं बघा अशा पद्धतीने आपल्याला हा भोपळा आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पेल्याने किंवा ग्लासने जर बारीक करता येत नसेल तर तुम्ही हाताने करू शकता. सहज असा हा भोपळा बारीक होतो. तर हाताने हा भोपळा मी पूर्ण असा बारीक करून घेते. जर मिक्सरवर पण लावू शकता, पण मिक्सरवर जर लावला तर भोपळ्याचा जो म्हणजे असा मधला जो गर आहे तो पूर्ण बारीक गाळ होतो, त्यामुळे हाताने करते मी, म्हणजे वडे खाताना खायला पण छान लागतात. तर इथं बघा हातानेच आपण हा भोपळा पूर्ण चुरडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा भोपळा पूर्ण आपण इथं ह्याचा बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण इथं हळद पावडर घालून घेतोय. त्यानंतर लाल तिखट टाकून घेतले एक चमचा, कलरवाली मिरची टाकली, वडे छान होतात आणि कलरला पण छान दिसतात. त्यानंतर हिंग पावडर टाकली, धना पावडर टाकले, जिरं टाकलेत आपण आणि दीड चमचा इथं मी पांढरे तीळ घातलेले आहेत. कोथिंबीर घालूया एक कप भरून, मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. तिखट तुमच्या आवडीनुसार करा, लहान मुलं खाणार असेल तर कमी तिखट करा, मोठे खाणार असेल तर त्यांना जर आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट करा, पण मध्यमच तिखट हे वडे छान लागतात चवीला. त्यानंतर बघा इथं तांदळाचं पीठ टाकून पुन्हा आपण इथं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ टाकून आपल्याला हे पीठ आहे ते चांगला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण भोपळा परतून घेतला नाही, जसा शिजवून घेतला त्याच शिजवलेल्या भोपळ्यातच आपण सगळं साहित्य टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथं बघा घट्ट असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथं तेलाचा हात लावून हा गोळा व्यवस्थित एकसारखा मळून घेते. तर घट्ट असा आपण हा गोळा बनवलेला आहे. तर वड्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये ह्याला खाली पीठ पसरवूया, म्हणजे पाणी सुटणार नाही. आणि इथं बघा असाच्या असा गोळा उचलून आपण ह्या भांड्यामध्ये ठेवलेला आहे आणि ह्याला आपण वरून तेलाचा हात लावून झाकण टाकून एक दीड तास आपण हे एक ते दीड तास पीठ भिजायला ठेवलं होतं. एक ते दीड तासानंतर आपण वडे बनवायला घेऊया. तेल तापायला ठेवलेले आहे, तेल चांगलं तापायला ठेवलेले आहे आपण. तर ह्याला बघा थोडंसं पाणी सुटल्यासारखं झाले, कारण आपण भोपळा परतून घेतलेला नाहीये. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकून थोडं थोडं हा घट्ट गोळा आपण पुन्हा एकदा तयार करून घेऊया. आता एक मोठा असा गोळा इथं काढून घेते आणि आपण इथं वडे बनवायला घेतो. तर हातावर पीठ मळून पुन्हा एकदा ह्याला वरून खालून पांढरी पिठी लावूया आणि आपण इथं मोठी चपाती लाटायला घेणार आहे. तर चपाती लाटताना जास्त बारीक पातळ लाटायची नाही किंवा जास्त जाड लाटायची नाही, तर मध्यम अशी ही चपाती आपण छान लाटून घेणार आहे.
तर एक साईडला आपला तेल पण आपलं चांगलं तापतंय. तर अशा पद्धतीने आपण बघा ही चपाती लाटून घेतली. डब्याचं झाकण घेतले, त्यांनी मोठ्या आकाराचे थोडेसे आपण हे वडे बनवतोय आणि चार वडे एका चपातीमध्ये होतील एवढं मोठं झाकण आपण हे घेतलेलं आहे. तुम्हाला जर साईज बारीक हवी असेल तर तुम्ही छोट्या वाटीने सुद्धा करू शकता. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक वडा तेलामध्ये सोडून छान असा तळून घेऊया. तर गॅस मोठा ठेवलेला आहे, जास्त बारीक नाहीये. बारीक गॅसवर जर तुम्ही वडे तळले तर ते फुगू शकत नाहीत, त्यामुळे थोडा मध्यम असा गॅस कमी केला आणि बघा पहिला वडा आपला छान असा सहज फुगलेला आहे. दोन्ही साईडने वडा आपण छान असा मस्त सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तर दोन्ही साईडने वडा मी हा व्यवस्थित असा तळून घेते, म्हणजे आतमध्ये कच्चा राहणार नाही. तर इथं बघू शकता तुम्ही वडा छान आपला तळून झालेला आहे. आता आपण इथं काढायला घेऊया. तेल चांगलं व्यवस्थित झाल्याने नितळून वडा ताटामध्ये आपण काढून घेतोय. तर इथं बघा पहिला वडा आपला किती सुंदर दिसतोय. तर दुसराही वडा त्याच पद्धतीने मी तेलात सोडून घेते. तर दुसराही वडा मी इथं तेलात सोडून घेतलेला आहे. तो पण बघा सुंदर असा फुगलेला आहे आणि तो पण आपण इथं काढून घेऊया. तर दुसराही आपला वडा छान असा झालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त असे वडे आपले टम्म फुगतायत, कारण की पीठ छान भिजलेलं आहे. भरपूर वेळ पिठाला दिला होता मी आणि त्यामुळं मस्त असे वडे सहज फुगले जातात. तर इथं बघू शकता तुम्ही. तर एका ताटामध्ये आता आपण इथं ठेवून घेऊया. तर एका प्लेटमध्ये सर्व वडे आपण इथं ठेवून घेतोय. तर सुंदर असे खमंग लागणारे वडे आपण आज तयार केलेले आहेत. हे वडे तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता, घरी खाऊ शकता. मस्त असे नाश्त्यासाठी मधल्या वेळेला जर तुमच्याकडे भोपळा असेल तर असे वडे तुम्ही नक्की करून बघा. तर इथं तर बघू शकता तुम्ही, एक वडा मी तुम्हाला आता इथं फोडून दाखवणार आहे. तर इथं बघू शकता मऊ लुसलुशीत आणि खमंग भोपळ्याचे वडे आपण आज तयार केलेले आहेत. चवीला खूप सुंदर लागणारे वडे आहेत. तर इथं बघू शकता मस्त असे वडे आपले तळून झालेले आहेत. मस्त ह्याला पापुद्रा पण सुटलेला आहे. आणि अशा प्रकारे भोपळ्याचे वडे तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूप छान होतात. आणि जर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.